पिंपरी चिंचवडमधील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरण ताजं असतानाच हुंड्यापायी होणाऱ्या त्रासाला कंटाळून आणखीन एका विवाहितेने आयुष्य संपवलं. पुण्याच्या हडपसरमध्ये ही घटना घडली. त्यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. दीपा प्रसाद पुजारी असं विवाहितेचं नाव आहे. तिच्या सासरच्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केलाय. पुण्यात झालेल्या या आत्महत्येच्या घटनांमुळे समाजात आजही हुंड्याची प्रथा कायम असल्याचं अधोरेखित झालंय. उच्च शिक्षित मनमिळाऊ दीपाच्या जाण्यानं कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. महिलांना अर्थसाक्षर करण्याचं काम दीपा करत होती. तिच्याच मार्गदर्शनाखाली गावातील महिलांनी एकत्र येऊन बचत गट स्थापन केला होता. पैशांची बचत कशी करायची याचे धडे दीपा देत होती. तिच्या लग्नाला केवळ एक महिना झाला होता. सुखी संसाराची स्वप्न डोळ्यात साठवून ती सासरी आली, पण इथे हुंड्यासाठी तिचा छळ झाला. हा छळ इतका टोकाला गेला की दीपाची सहनशक्ती गेली. सुखी संसाराची स्वप्न घेऊन महिन्याभरापूर्वी घरात आलेल्या दीपानं त्याच घरात कायमचे डोळे मिटले. तिच्या अकाली निधनानंतर हळहळ व्यक्त होतीये. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरण ताजं असतानाच पुण्याच्या हडपसरमध्येही तशीच घटना घडली. मनासारखा हुंडा, मानपान न मिळाल्यानं सासरच्यांनी दीपाचा छळ सुरू केला. या जाचाला कंटाळून विवाहितेनं गळफास घेत आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललं. या प्रकरणी विवाहितेच्या पतीसह सासू सासरे, दीर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. दीपा पुजारी मृत्यूसमयी केवळ 22 वर्षांची होती. देवकीचे वडील गुरुसंगप्पा म्यागेरी यांनी या प्रकरणात पोलीस तक्रार दाखल केली आहे. त्यावरून पोलिसांनी देवकीचा पती प्रसाद पुजारी, दीर प्रसन्न पुजारी, सासू सुरेखा पुजारी आणि सासरे चंद्रकांत पुजारी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. देवकी उर्फ दीपाचे वडील मूळचे कर्नाटकचे रहिवासी आहेत. दीपा आणि प्रसाद यांचा विवाह एक महिन्यापूर्वीच झाला होता. लग्नात मनासारखा हुंडा न मिळाल्याने सासरच्या लोकांनी तिचा छळ सुरू केला. दीपाच्या कुटुंबियांनी लग्नात 4 तोळे सोनं, 10 लाख रुपये दिले होते. लग्नानंतर दुसऱ्याच दिवशी दीपा पुण्यात आली. त्याच दिवसापासून प्रसाद आणि त्याची आई सुरेखानं लग्नात फ्रीज, भांडी दिली नाहीत, मानपान केलं नाही म्हणत वाद घातला. दीपाला शिवीगाळ केली.
घडलेला प्रकार दीपानं तिच्या वडिलांच्या कानावर घातला. दीपा माहेरी निघून गेली. त्यानंतर दीपाच्या सासरनं तिची समजूत घालत तिला पुन्हा सासरी आणलं. 18 मे रोजी दीपानं वडिलांना फोन केला आणि ती रडू लागली. लग्नात भांडी सामान दिलं नाही म्हणून पती, दीर, सासू सासरे शिवीगाळ करून मारहाण करत असल्याची तक्रार दीपानं वडिलांकडे केली. मी पुण्यात येतो आणि वाद सोडवतो असं म्हणत दीपाच्या वडिलांनी तिची समजूत काढली. पण 19 मे रोजी दीपानं राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली आणि आपलं आयुष्य संपवलं. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार दीपा आणि प्रसाद यांचा विवाह 18 एप्रिल 2025 रोजी जयपूर, कर्नाटक येथील बसव मंगल कार्यालयात पार पडला. लग्नादरम्यान दीपाच्या वडिलांनी लेकीच्या सासरच्या मंडळींना भरपूर हुंडा दिला होता. दीपाच्या कुटुंबाने त्यांना 4 तोळे सोनं आणि अंदाजे 10 लाख रुपयांचा खर्च करत मानपान आणि हुंडा दिला. लग्नानंतर दुसऱ्याच दिवशी दीपा पुण्यात सासरी आली. मात्र त्या दिवसापासूनच तिच्यावर हुंडाच्या नावाखाली छळ सुरू झाला. भांडी, फ्रीज, इतर वस्तू दिल्या नाहीत असा मुद्दा काढून दीपा या विवाहितेला तिचे पती आणि सासरच्यांनी शिवीगाळ आणि मारहाण केली असा आरोप तिच्या वडिलांनी केलाय. हुंडासाठी छळ सुरू झाल्यानंतर दीपाने या प्रकाराची माहिती तिच्या वडिलांना दिली. सासरच्या जाचाला कंटाळून तिने माहेर गाठलं. सासऱ्याने समजूत घातल्यानंतर ती पुन्हा पुण्यात आली. 18 मे रोजी दीपाने माहेरी फोन करून सासरच्या मंडळींकडून सुरू असलेल्या जाचाबद्दल माहिती दिली. मात्र दुसऱ्याच दिवशी 19 मे रोजी दीपाने गळफास लावून आत्महत्या केली. या घटनेनंतर दीपाच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. त्यांनी सासरच्या मंडळींविरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी पोलिसात तक्रार दिली. सध्या हडपसर पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांकडून या प्रकरणाचा सखोल तपास सुरू आहे. या प्रकारामुळे पुन्हा एकदा हुंडा प्रथेसंदर्भातील गंभीर प्रश्न उपस्थित झालाय. हडपसर पोलीस ठाण्यात देवकीचे वडील गुरुसंगाप्पा म्यागेरी यांच्या तक्रारीवरून पतीसह सासरच्यांविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. सतत विवाहित महिलांवरील हुंड्यासाठी होणारा छळ, मानसिक आणि शारीरिक त्रास यामुळे समाजात भीतीचं वातावरण निर्माण होत आहे. वैष्णवी हगवणे प्रकरणानंतर काही दिवसातच घडलेली ही दुसरी घटना प्रशासन आणि समाजासाठी गंभीर इशारा मानली जातीये. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.